नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बिहार विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि एनडीएला बिहारमधील मतदारांनी भरभरून मतदान केलं आणि स्पष्ट बहुमत दिलं. खरं तर निकाल लागून 3 दिवस लोटले आहेत तरी सुद्धा मुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. ज्या दिवशी बिहार निवडणुकीचा निकाल लागला त्याच दिवशी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी मंत्रिमंडळाची बैठक बोलवली आणि त्याचबरोबर मंत्रिमंडळ विसर्जित केलं आणि त्यानंतर बिहारच्या राज्यपालांकडे जात थेटपणे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर जर पाहिलं तर त्यावेळी राज्यपालांनी नितीश कुमार यांना काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी पार पाडा असं सांगितलं, तरी सुद्धा बिहारच्या निवडणुकीचे निकाल लागून 3 दिवस लोटलेले आहेत तरी सुद्धा अद्यापही नितीश कुमार हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार अर्थात मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून पुढे आलेले नाहीत. खरं तर तुम्हाला आठवत असेल, काही महिन्यांपूर्वी जर पाहिलं तर MAHARASHTRA विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या होत्या. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या चेहऱ्याखाली MAHARASHTRA विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यानंतर जर पाहिलं तर थेटपणे भारतीय जनता पक्षाकडून देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढे करण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने आजचा आपला लाईव्हचा विषयचा चर्चेचा विषयच आहे नितीश कुमार बिहारचे एकनाथ शिंदे का, भाजपाकडून मुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स कायम. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, MAHARASHTRA मध्ये ज्या धक्कातंत्राचा वापर झालेला होता, एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरती विधानसभेच्या निवडणुका लढवल्या गेल्या. भारतीय जनता पक्षाला स्पष्ट अशा अर्थात जर पाहिलं तर महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीस यांना पुढे करण्यात आलेलं होतं. अगदी तशाच पद्धतीने आपण पाहिलं तर बिहारच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. तिथं सुद्धा जसं MAHARASHTRA मध्ये लाडकी बहीण योजना लागू करण्यात आलेली होती, गेम चेंजर ठरलेली होती, अगदी तशाच पद्धतीने बिहारमध्ये सुद्धा महिलांना 10,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले होते. 1 कोटी 30 लाख महिलांच्या खात्यांवरती पैसे जमा करण्यात आलेले होते आणि बिहारमधील महिलांनी भरभरून एनडीएला मतदान केलं आणि स्पष्ट बहुमतात नेऊन बसवलेलं आहे. तरी सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजूनही पुढे आलेला नाही.
राजरत्न, 14 तारखेला ज्यावेळी बिहार विधानसभेच्या 243 जागांसाठी मतमोजणी पार पडत होती, ज्यावेळी काटेंकी टक्कर आपल्याला भाजप आणि जेडीयू मध्येच पाहायला मिळत होती. मग कधी जेडीयू 10 जागांनी भाजपपेक्षा पुढे जायचं, भाजप 10 जागांनी जेडीयूच्या पुढे जायचं, कारण दोन्ही पक्षांनी समसमान जागा 101 101 जागा ज्या आहेत त्या लढवलेल्या होत्या. त्यानंतर अंतिम निकाल जो आहे तो समोर आला आणि या अंतिम निकालामध्ये जेडीयूने जागा जिंकल्या 85, भाजपने जागा जिंकल्या 89, म्हणजे जवळपास 4 जागांचा डिफरन्स जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि असं सगळं असताना आता जेडीयूने जे आहे ते पुन्हा एकदा नितीश कुमार हेच मुख्यमंत्री व्हावेत किंवा मुख्यमंत्रीपद आमच्याकडे राहावं अशी साधारणतः भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे ज्या दिवशी निकाल लागत होते त्याच वेळी जेडीयूच्या पटनातलं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी 2025 में भी नायक बनेगे नितीश अशा आशयाचे फ्लेक्स घेऊन त्या ठिकाणी उत्साहामध्ये जेडीयूचे कार्यकर्ते जे आहेत ते आपला आनंदोत्सव साजरा करताना पाहायला मिळालेले होते. आता जर आपण पाहिलं तर 2020ला ज्यावेळी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने सर्वाधिक जागा जिंकल्या, मात्र मुख्यमंत्री पदाची माळ ही नितीश यांच्या गळ्यामध्ये जे आहे ते पडल्याचं पाहायला मिळालं. आता 2025ला पुन्हा एकदा त्याच इतिहासाची पुनरावृत्ती झाली आहे, कारण भारतीय जनता पक्षानं जेडीयू पेक्षा 4 जागा ज्या आहेत त्या जास्त जिंकलेल्या आहेत आणि त्यामुळे अर्थातच भाजपचा मुख्यमंत्री व्हावा, बिहारमध्ये पहिल्यांदा कमळ फुलावं मुख्यमंत्री पदाच्या रूपानं, अशी अपेक्षा जी आहे ती भाजप नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची असल्याचं पाहायला मिळतं. आणि त्यामुळे आज 3 दिवसानंतरही, 48 तासानंतरही निकाल लागून मुख्यमंत्री कोण, इतकी सिंगल मेजॉरिटी मिळून सुद्धा, बीजेपी सिंगल लार्जेस्ट पार्टी होऊन सुद्धा, एनडीएला स्पष्ट बहुमत मिळून सुद्धा मुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स जो आहे तो कायम असल्याचं पाहायला मिळतं. राजरत्न, अगदी 8 ते 9 महिन्यांपूर्वी ज्यावेळी MAHARASHTRA विधानसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या त्यावेळी सुद्धा आपल्याला असाच एक सस्पेन्स जो आहे तो पाहायला मिळालेला होता. म्हणजे 288 पैकी 237 जागा या महायुतीने जिंकल्या. मोठं सेलिब्रेशन महायुतीच्या विजयाचं झाल्याचं त्यावेळी आपण पाहिलं. मात्र निकाल लागला 24 नोव्हेंबर 2024ला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली 5 डिसेंबर 2024ला. MAHARASHTRA मध्ये सुद्धा असा सस्पेन्स जो आहे तो आपल्याला पाहायला मिळालेला.
आणि संकेत, एक गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झालेला नव्हता, परंतु शपथविधीचं ठिकाण ठरलं होतं MAHARASHTRA मध्ये.
अगदी अगदी. आणि
इथे सुद्धा आपण बघतोय की शपथविधीची तारीख ठरली आहे, परंतु मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झालेला नाही.
शपथविधीचं ठिकाण ठरलेलं होतं जसं तू MAHARASHTRA त म्हटलं ती, आणि शपथविधीच्या ठिकाणाची घोषणा त्यावेळी तुला आठवत असेल राज्यपालांनी केली नव्हती, ती भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष आणि त्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या चंद्रशेखर बावनकुळेंनी जाहीर जे आहे ते केल्याचं पाहायला मिळालं. आता 20 तारखेला जे तू म्हटलं की वेळ ठरलेली आहे, ती वेळ विधिमंडळ तारीख ठरलेली आहे, ती तारीख विधिमंडळ गटनेता निवडण्याची तारीख जी आहे ती ठरलेली आहे. म्हणजे आता बघ, आज 17 तारीख आहे, जवळपास 3 दिवस अजूनही हाती आहेत भाजपच्या. आणि साधारणतः एक नियम किंवा भाजपचा आतापर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला तर निवडणूक झालेल्या राज्यांमध्ये भाजप प्रभारी आणि सहप्रभारी जे आहेत ते पाठवताना पाहायला मिळतात. म्हणजे MAHARASHTRA मध्ये ज्यावेळी उमेदवार नेता निवडीचा कार्यक्रम करायचा होता, विधिमंडळ गटनेता निवडायचा होता, त्यावेळी स्वर्गीय विजय रुपाणी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची MAHARASHTRA मध्ये नेमणूक जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. म्हणजे निर्मला सीतारामन या प्रभारी आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विजय रुपाणी हे सहप्रभारी म्हणून MAHARASHTRA मध्ये आल्याचं पाहायला मिळालेलं होतं. अजूनपर्यंत भाजपने अशा कुठल्या प्रभारी सहप्रभारींची नेमणूक जी आहे ती केलेली नाही. मात्र एक फरक दोन्ही निवडणुकांमध्ये असा आहे की MAHARASHTRA च्या विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळी भाजपकडनं किंवा महायुतीकडनं मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित केलेला नव्हता. एकनाथ शिंदे त्यावेळी मुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावर त्यावेळी निवडणुका लढल्या गेल्या. इथे मात्र अगदी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यापासून भाजपचे सगळे शीर्षस्थ नेते हेच सांगताना आपल्याला पाहायला मिळालेले होते की नितीशजींच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढतोय आणि त्यामुळे सत्तेनंतर आल्यानंतर सुद्धा नितीश कुमार हेच आमचे मुख्यमंत्री असतील. जेडीयूनी तसा दावा केलाय देखील. मात्र भाजपकडनं सुद्धा आता म्हणजे मागच्या वेळी आम्ही 2020ला आम्ही तह केला, तहामध्ये मुख्यमंत्री पदाची जागा सोडली. आता पुन्हा तोच इतिहास झाला, म्हणजे आपल्याला जास्त जागा येऊन मुख्यमंत्री पद जर आता आपण घेतलं नाही, भाजपकडे घेतलं नाही, तर कार्यकर्त्यांमध्ये निश्चितपणे एक चुकीचा मेसेज जो आहे तो जाऊ शकतो आणि त्यासाठी भाजप सावध पवित्रा जो आहे ते अवलंबताना पाहायला मिळत आहे. बरं, पुढे आता नितीश कुमारांना मुख्यमंत्री पद दिलं तर मागच्या 2.5 वर्षाप्रमाणे पुन्हा एकदा नितीश कुमार दुसऱ्या कोणासोबत तरी जाऊन वेगळा संसार थाटतील किंवा वेगळं काहीतरी शपथ घेतील किंवा बिहारमध्ये वेगळं काहीतरी घडेल, अशी भीती भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाच्या मनामध्ये आहे का? त्यामुळे मग भाजपचं शीर्षस्थ नेतृत्व जे आहे ते मुख्यमंत्री म्हणजे जर नितीश कुमारांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढली गेली आणि जर नितीश कुमार हेच पुढचे बिहारचे मुख्यमंत्री असतील असं सांगितलं जात होतं, तर मग नाव जाहीर करायला अडचण काय आहे? असे सगळे प्रश्न पुन्हा एकदा इथं उपस्थित होताना पाहायला मिळतात. त्यामुळे हे पाहावं लागणार आहे राजरत्न. आज खरं तर नितीश कुमारांनी राज्यपालांची भेट घेऊन आपल्या मागच्या टर्मच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा जो आहे तो दिलेला आहे. राज्यपालांनी तो राजीनामा स्वीकारला देखील. म्हणजे मागची जी विधानसभा होती ती आता निष्कासित झालेली आहे, ती विधानसभा बरखास्त झालेली आहे. नव्या सरकारचा शपथविधी हा लवकर होणं अपेक्षित आहे. त्यामुळे आता नेमकं काय रचना आखल्या जातात, कारण एका बाजूला दिल्लीमध्ये या सगळ्या बैठका सुरू असताना दुसऱ्या बाजूला बिहारची राजधानी पटनामध्ये सुद्धा बैठका ज्या आहेत त्या सुरू आहेत. मात्र बैठकांनंतर पुन्हा बैठक घेण्याचं ठरलं आहे असं न उत्तर मिळता एक ठामपणे काहीतरी कधी घडेल, चांगली पॉझिटिव्ह न्यूज कधी मिळेल आणि बिहारच्या मुख्यमंत्री पदाचं नाव कधी जाहीर होईल हेच पाहणं महत्वाचं आहे राजरत्न.
संकेत, एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होत होते त्यावेळेस जर तुला आठवत असेल तर विनोद तावडे यांनी एक माध्यमांशी बोलताना एक वक्तव्य केलेलं होतं की मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय अर्थात एनडीए मधील जे घटक पक्ष आहेत ते सर्व मिळून दिल्लीमध्ये घेतील. याचा अर्थ काय म्हणायचा?
अगदी निश्चित. बिहार में नई रफ्तार शुरू हो गई है असं ज्यावेळी विनोद तावडे अतिशय आनंदानं सांगत होते आणि विनोद तावडेंच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसत सुद्धा होता, कारण बिहारचे प्रभारी म्हणून जे काही विनोद तावडेंनी काम केलेलं होतं तो अर्थात आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. सगळ्या प्रश्नांची माध्यमांनी विचारलेल्या उत्तरं ही विनोद तावडे अगदी दिलखुलासपणे देत होते. मात्र जेव्हा मुख्यमंत्री पदासंदर्भातला प्रश्न माध्यमांकडून विनोद तावडे यांना विचारला जात होता त्यावेळी मात्र विनोद तावडे सांगताना पाहायला मिळत होते की आमचे वरिष्ठ नेते आणि आपल्या NDA मधले पाचही प्रमुख पक्ष, मग त्याच्यामध्ये भाजप तर आहेच, नितीश कुमारांचा पक्ष आहे, त्यानंतर लोक जनशक्ती पार्टी राम विलास ज्याचे अध्यक्ष चिराग पासवान आहेत, जीतनराम मांझी आहेत आणि पशुपती पारस यांचा एक पक्ष त्यामध्ये आहे बहुतेक.
रामविलास, हा, चिराग पासवान, हम पार्टी.
त्यामुळे ह्या सगळे पाच पक्ष जे आहेत ते एकत्र बसतील, आमचे शीर्षस्थ नेतृत्व एकत्र बसेल आणि दिल्लीमध्ये आम्ही या सगळ्यामधला निर्णय जो आहे तो घेताना पाहूयात. MAHARASHTRA च्या मंत्रिमंडळाच्या वेळी सुद्धा तशाच दिल्लीमधल्या बैठकांवर बैठका आपण पाहिल्या राजरत्न. त्यामुळं आता दिल्लीतलं शीर्षस्थ नेतृत्व कधी काय निर्णय घेतंय, राजस्थान मध्य प्रदेश प्रमाणे काही वेगळा चेहरा तिथं देतंय की नितीश कुमारांच्या चेहऱ्यावर पुढे काही दिवस कंटिन्यू करा असं सांगतंय, हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. मात्र हा निर्णय कधीपर्यंत होतोय, कारण राजरत्न आपण ज्यावेळी विधानसभे निकालाचं बिहारच्या विश्लेषण करत होतो त्यावेळी आपण वारंवार एक वाक्य सांगत होतो की बिहार ही पॉलिटिकल लॅबोरेटरी आहे, बिहार ही राजकीय प्रयोगाची प्रयोगशाळा आहे. कारण जे बिहारमध्ये घडलं ते पुढं अन्य राज्यांनी स्वीकारल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे बिहारचा अस्थिर राजकारणाचा ट्रेंड 2019ला MAHARASHTRA मध्ये आला आणि 2019 ते 2024 पर्यंत जसं आपण MAHARASHTRA चं एक अस्थिर राजकारण पाहिलं तसं अस्थिर राजकारण हे बिहारनं अनेकदा अनुभवलेलं आहे. आणि आता इतकी मोठी मेजॉरिटी मिळून सुद्धा नेमकं मुख्यमंत्री पद का डिक्लेअर होत नाही, मग जेडीयूला द्यायचंय तर मग त्याला इतका विलंब का लागतोय, नितीश कुमारांना द्यायचंय तर मग नेमकी अडचण काय आहे?
संकेत, एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की तुला काय वाटतं की नितीश कुमार हे बिहारचे एकनाथ शिंदे असू शकतात? काय वाटते तुला? सध्याची ज्या गोष्टी घडतायत, म्हणजे एवढे निकाल लागून 3 दिवस झालेले आहेत तरी सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून नितीश कुमार यांचं नाव निकालाच्या नंतर थेटपणे जाहीर झालेलं नाही.
अगदी निश्चित. म्हणजे नितीश हे बिहारचे एकनाथ शिंदे होणार का, याला खरं तर दोन अर्थ आपण जर पाहिलं तर एक अर्थ आपण असा बघितला तर MAHARASHTRA मध्ये एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर विधानसभेची निवडणूक लढली गेली, त्यावेळी भाजपच्या जास्त जागा आल्या, भाजपकडनं भाजपचा तिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रूपाने झाल्याचं पाहायला मिळालं. मग एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदाची संधी आली, मग हो नाही हो नाही हो नाही करत किंवा मग तो एक सस्पेन्स पुन्हा वाढला की एकनाथ शिंदे मंत्रिमंडळामध्ये सहभागी होतील का, मग सहभागी झाले तर काय, मग जर मुख्यमंत्रीपद भाजपकडे असेल तर गृह खातं शिवसेनेकडे आलं पाहिजे, अशा काही चर्चा फॉर्म्युले त्यावेळी झाले. एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा त्यातून निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र MAHARASHTRA मध्ये 5 डिसेंबर 2024ला सरकार सत्तेत आलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले. उपमुख्यमंत्री पदाबरोबरच नगरविकास आणि गृहनिर्माण खातं आणि सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम अशी महत्वाची खाती एकनाथ शिंदेकडे आली. ठाणे मुंबई चं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे आलं. आता पुन्हा आपल्याला हे पाहणं महत्वाचं आहे की जर भाजपने ठरवलंच नाही यावेळी आम्हाला आमचा मुख्यमंत्री करायचा आहे, भाजपचा मुख्यमंत्री करायचा आहे, मित्रपक्षांचा मुख्यमंत्री करायचा नाही, म्हणजे जेडीयूचा मुख्यमंत्री करायचा नाही. कारण पुण्यामध्ये मुंबईमध्ये अमित शहा ज्यावेळी आलेले होते त्यावेळी अमित शहांनी आता आम्हाला कुबड्यांची गरज नाही असं एक स्टेटमेंट केलेलं होतं राज्यात, ज्याच्यामुळं मोठा वादंग निर्माण झालेला होता. तर त्याचाच जर पुन्हा तिथे बिहारमध्ये काही झालं तर मग नितीश कुमार हे सरकारमध्ये सहभागी होतील का, सहभागी झाले तर MAHARASHTRA सरकार त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल का, असा एक या अर्थाने एक नितीश कुमार बिहारचे एकनाथ शिंदे होणार का असा एक प्रश्न आहे. आणि दुसरा अर्थातच 2022ला ज्यावेळी एकनाथ शिंदेंनी उठाव केला, त्यांच्या भाषेमध्ये शिवसेनेमधनं बंड केलं, एकनाथ शिंदे हे 16 आमदारांना घेऊन सुरतला गेले, सुरतवरनं गुवाहाटी, गुवाहाटीवरून गोवा, गोव्यातून MAHARASHTRA त येऊन मुख्यमंत्री झाले. तसे नितीश कुमार अनेकदा कधी भाजप कधी राजद, कधी भाजप कधी राजद असे ते राहिलेले आहेत. त्यामुळे आता आपले 85 आमदार घेऊन नितीश कुमार काही वेगळा मार्ग निवडणार का, मग काही विरोधकांची मोठ बांधून नितीश कुमार तिकडनं मुख्यमंत्री होणार का, असे सगळ्या आशयाचे प्रश्न जे आहेत ते निर्माण झालेलेच आहेत. या सगळ्यावर जेडीयू आणि भाजपचं शीर्षस्थ नेतृत्व काय निर्णय घेतंय हे पाहणं महत्वाचं आहे. यावेळी जर राजरत्न नितीश कुमारांनी वेगळा काही निर्णय घेतला, नितीश कुमार जर म्हटले की भाजपसोबत नाही मला राजदसोबत जायचंय, तर नितीश कुमारांचा एक पॉलिटिकल लॉस असा होणार आहे की केंद्रातलं जे त्यांचं मंत्रिपद आहे, ललन सिंग जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांना मात्र आपल्या केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा जो आहे तो द्यावा लागणार आहे. म्हणजेच केंद्रामधलं मंत्रिपद जे आहे ते बिहारच्या मुख्यमंत्रीपदासाठी नितीश कुमार यांना गमवावं लागणार आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे संकेत, जरी त्यांनी तसा निर्णय जरी घेतला तर केंद्रामध्ये नितीश कुमार यांच्या पक्षाची जी बार्गेनिंग पॉवर आहे ती सुद्धा अधिकची आहे. कारण जर पाहिलं तर आताचं जे केंद्रातलं जे सरकार आहे ते भारतीय जनता पक्षाचं सरकार नसून ते एनडीएचं सरकार आहे. त्यामुळे कुठंतरी भारतीय जनता पक्ष नितीश कुमार यांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीचा निर्णय एकनाथ शिंदे यांच्या बाबतीमध्ये घेण्यात आलेला होता तशा पद्धतीचा निर्णय भारतीय जनता पक्ष जे आहे अधिकची घाई न करता अशा पद्धतीचा निर्णय घेईल असं तुला वाटतंय का? किंवा असं?
राजरत्न, मुळामध्ये तू जसा अगदी इंट्रोमध्ये तुझ्या उल्लेख केलास की हे भाजपचं सरकार नाही, हे एनडीएचं सरकार आहे. म्हणजे 2014 ते 2019 या दोन टर्मला जे केंद्रातलं सरकार होतं ते फक्त म्हणण्यापुरतं एनडीएचं सरकार होतं, कारण भाजपकडे त्यावेळी मेजॉरिटी होती, भाजप सिंगल लार्जेस्ट पार्टी होतं. 2024ला मात्र चित्र बदललंय, 240 जागा फक्त भाजपकडे आहेत. त्यामुळं नेहमी असं म्हटलं जातं की नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यामुळं एनडीएचं सरकार जे आहे ते उभं आहे. जसं तू म्हटलं तसं केंद्रातलं मंत्रिपद ज्यावेळी तिकडे गमवावं लागेल नितीश कुमारांना असं आपण म्हणतो, त्यावेळी अर्थातच नितीश कुमारांकडे असणारे खासदार हे अर्थातच नितीश कुमारांसोबत जाणार आहेत. त्यामुळं ती ताकद सुद्धा विरोधकांच्या पारड्यामध्ये जे आहे, जर नितीश कुमारांनी वेगळा निर्णय घेतला तर, राजकारणात तसं जर तरला काही महत्व नसतं, ज्या राजकारणात जे होतं ते प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या होताना पाहायला मिळतात. मात्र एक शक्यता म्हणून, एक पत्रकार म्हणून आपण ज्यावेळी शक्यता वर्तवतो त्यावेळी जर नितीश कुमारांनी वेगळा निर्णय घेतला, नितीश कुमार हे राजद बरोबर गेले तर अर्थातच नितीश कुमारांचे खासदारही नितीश कुमारांसोबत जाणार आहेत, म्हणजेच केंद्रातल्या सत्ताधारी एनडीएची ताकद कमी होणार आहे आणि ती ताकद अर्थातच विरोधकांची जी आहे ती वाढताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जसं मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात केंद्रीय मंत्रिपदाचा त्याग नितीश कुमारांना करायचा आहे, जर ते राजद बरोबर किंवा विरोधी पक्षासोबत महागठबंधन सोबत गेले तर, नाही गेले तर जैसे ते सगळ्या गोष्टी तशाच राहणार आहेत.
संकेत,
तसंच राजरत्न, भाजपला सुद्धा मोठी किंमत जी आहे ती मोजावी लागणार आहे, कारण केंद्रातली ताकद जी आहे ती भाजपची कमी होणार आहे. त्यामुळं फेविकॉल का मजबूत जोड म्हणून भाजप आणि जेडीयूला बिहारमध्ये आपली राजकीय अपरिहार्यता ज्या गोष्टी आहेत त्यासाठी सुद्धा एकत्र राहावं लागणार आहे. फक्त हे पाहणं महत्वाचं आहे आता की एकत्र राहतात की काही वेगळा निर्णय तिथं घेतला जातोय.
संकेत जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षामधून 3 नावं जी आहेत ती चर्चेत आहेत, जी की मुख्यमंत्री पदासाठी उत्सुक आहेत. ते म्हणजे नित्यानंद रॉय, सम्राट चौधरी आणि रेणू देवी यांची नावं मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहेत. मग तुला काही असं वाटतं का की भाजप काही वेगळ्या पद्धतीचा धक्कातंत्राचा वापर करेल? कारण भारतीय जनता पक्ष धक्कातंत्रासाठी ओळखला जातो. बिहारच्या बाबतीमध्ये अशा काही धक्कातंत्राचा वापर होऊ शकतो असं तुला वाटतंय?
राजरत्न, बिहारने अनेक अस्थिर राजकारण जे आहे ते पाहिलेलंच आहे. जसं तो तीन नावं सांगितलीस, याच्यामध्ये मला एक नाव अजून ऍड करावंसं वाटतं, जे होतं लखीसराय मतदारसंघाचे आमदार आणि जे आत्ता उपमुख्यमंत्री होते त्या विजय कुमार यांचं, कारण ते सुद्धा तेवढ्या ताकदीचे आहेत. नित्यानंद राय यांच्याविषयी जर आपण बोललो तर नित्यानंद राय हे केंद्रीय गृहराज्य मंत्री आहेत आत्ता आणि अमित शहांच्या एकदम गुडबुकमध्ये आहेत. त्यामुळं आत्ता इतकी सगळी मेजॉरिटी मिळाल्यानंतर नित्यानंद राय यांना भाजप पुन्हा राज्यामध्ये पाठवेल अशी काही स्थिती नाही. त्यामुळे नित्यानंद राय मुख्यमंत्री होण्याची शक्यता ही फार कमी आहे. दुसरं नाव जे तू सांगितलं सम्राट चौधरी, तर सम्राट चौधरी हे ताकदवान नाव आहे बिहार भाजपमधलं आणि चौधरींनी तारापूर मतदारसंघातनं आता निवडणूक जिंकलेली आहे. मागच्या वेळी सुद्धा ते तारापूरमधनं निवडून आलेले होते. वडिलोपार्जित सगळा वारसा सम्राट चौधरी यांच्याकडे असल्याचं पाहायला मिळतं. बिहार भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून सुद्धा सम्राट चौधरी यांनी काम केलेलं आहे. सम्राट चौधरी हे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या जवळचे तर आहेतच राजरत्न, मात्र विनोद तावडे जे भाजपचे बिहार प्रभारी आहेत ते विनोद तावडेंच्या सुद्धा गुडबुकमध्ये सम्राट चौधरी असल्याचं पाहायला मिळतं. कारण तावडे प्रभारी आणि सम्राट चौधरी प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी पक्ष संघटना जी आहे ती मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला होता. राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळल्यामुळं सम्राट चौधरी यांना राज्याची जाण निश्चितपणे आहे आणि त्यामुळं सम्राट चौधरी हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार निश्चितपणे आहेत. रेणू देवी यांचं जे तू सांगितलं, रेणू देवी या सुद्धा बिहारमधल्या सिनियर आमदार आहेत. एक आक्रमक महिला नेत्या म्हणून रेणू देवी यांच्याकडे पाहिलं जातं, त्यामुळे त्या देखील मुख्यमंत्री पदाच्या दावेदार आहेतच. शिवाय मी विजय कुमार यांचं नाव म्हटलं, विजय कुमार हे लखीसराय मतदारसंघातले आमदार आहेत, आत्ता उपमुख्यमंत्री होते आणि मायक्रो प्लॅनिंग करण्यासाठी विजय कुमार जे आहेत ते प्रसिद्ध आहेत. पक्ष संघटनेमध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं नाव सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये भाजपकडनं असू शकतं. मात्र राजरत्न, आपण मध्य प्रदेशचा अनुभव घेतलाय, राजस्थानचा अनुभव घेतलाय, इकडे म्हणजे जे नावं कधी चर्चेमध्ये नव्हती अशा नावांना थेट मुख्यमंत्री पदाची लॉटरी जी आहे ती लागलेली आहे. म्हणजे राजस्थानमध्ये ज्यावेळी आमदारांचे सगळ्या फोटोशूट होत होते त्यावेळी भजनलाल शर्मा पाचव्या रांगेमध्ये उभे होते. ते भजनलाल शर्मा आज राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत. इकडे मला वाटतं मोहन यादव जे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, संघाच्या रचनेतनं आलेला चेहरा आहे, मोदी अमित शहांचे अतिशय निकटवर्तीय आहेत, मध्य प्रदेश भाजपमध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे, हे सगळं ओके. मात्र मोहन शर्मा हे मुख्यमंत्री होतील असं कधी म्हणजे कोणाला वाटलंही नव्हतं. ते त्या ठिकाणी मोहन यादव हे मुख्यमंत्री झाल्याचं पाहायला मिळालं. अशी अनेक उदाहरणं आत्ता MAHARASHTRA भाजपमध्ये जे आहेत ते असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे या नावांखेरीज मुख्यमंत्रीपदी दुसऱ्या कोणाची वर्णी लागते का हे पाहणं महत्वाचं आहे. राजरत्न,
संकेत, ज्यावेळेस बिहार विधानसभेचे निवडणुकीचे निकाल जाहीर झाले त्यावेळेस सायंकाळी 8च्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक ट्विट केलेलं होतं. त्यामध्ये त्यांनी सांगितले होतं की सुशासन की जीत हुई है, विकास की जीत हुई है, जनकल्याण की भावना की जीत हुई है, सामाजिक न्याय की जीत हुई है. बिहार के मेरे परिजनों ने का बहुत बहुत आभार, जिन्होंने 2025 के विधानसभा चुनाव में एनडीए को ऐतिहासिक और अभूतपूर्व जीत का आशीर्वाद दिया है. यह प्रचंड जनादेश हमें जनता जनार्दन की सेवा करने का और बिहार के लिए नए संकल्प के साथ काम करने की शक्ति देता है. हे जे वाक्य आहे, यह प्रचंड जनादेश हमें जनता जनार्दन की सेवा करने का और बिहार के लिए नए संकल्प के साथ काम करने की शक्ति देता है, या ट्विटमध्ये त्यांनी नितीश कुमार यांचं कशाही पद्धतीचं कौतुक केलेलं नव्हतं. आणि जर आता काही वेळापूर्वी ज्यावेळेस चिराग पासवान, जे की केंद्रामध्ये मंत्री आहेत, ते असं म्हणालेले आहेत की नितीश कुमार यांच्या चेहऱ्यावरती निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि माझ्या पक्षाची भूमिका अशी असेल की नितीश कुमार हेच मुख्यमंत्री पदाचे चेहरा असावेत, असं चिराग पासवान म्हणालेले आहेत.
काल चिराग पासवानांनी नितीश कुमार यांची भेट देखील जी आहे ती घेतलेली होती आणि अर्थातच सध्या कुठलेच मित्रपक्षातले नेते सुद्धा की काही रिस्क नको म्हणून ते म्हणताना पाहायला मिळतात की नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री झाले तर आम्हाला पाहायला आवडेल. मला वाटतं चिराग पासवानांच्या पक्षाच्या 21 जागा तिथे निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे चिराग पासवानांच्या पक्षाकडे तर काही मुख्यमंत्रीपद जाणार नाही. मग मित्रपक्षाच्याच मुख्यमंत्र्याच्या सोबत लोक जनशक्ती पार्टी रामविलासच्या जे काही मंत्री होतील त्या मंत्र्यांना काम करावं लागणार आहे. त्यामुळे मित्रपक्षातल्या कोणाला दुखावायचं नाही अशा भूमिकेमध्ये सध्या चिराग पासवान हे असल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे अगदी त्यांनी नितीश कुमारांची घेतलेली भेट वगैरे या सगळ्या गोष्टी त्या असल्याचं पाहायला मिळालं. दुसरं, तू जे नरेंद्र मोदींच्या ट्विटचा उल्लेख केलास की नरेंद्र मोदींच्या ट्विटमध्ये नरेंद्र मोदींनी कुठेही नितीश कुमारांचा उल्लेख जो आहे तो केलेला नव्हता. मोदी मास्टर माइंड आहेत या सगळ्या विषयामध्ये. म्हणजे मोदींना कुठल्या वेळी काय करायचं हे बरोबर माहिती आहे. म्हणजे ज्यावेळी ते दिल्ली मुख्यालयामध्ये जाऊन कार्यकर्त्यांना संबोधित करत होते त्या भाषणामध्ये सुद्धा त्यांनी बिहारच्या जनतेने जंगलराज संपवून विकास राज जे आहे ते निवडलेलं आहे, विकासाला मतदान केलेलं आहे, आमचं डबल इंजिन सरकार कसं काम करेल वगैरे हे सगळं त्यावेळी त्यांनी सांगितल्याचं पाहायला मिळालं.
हा.
त्या भाषणामध्ये मात्र भाजपसह सगळ्या मित्रपक्षांचा उल्लेख जो आहे तो त्यांनी केल्याचं पाहायला देखील मिळालेलं होतं. आता बिहारच्या नेता निवडीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भूमिका सुद्धा निर्णायक असणार आहेच. सोबत भाजपची कोर कमिटी, जेडीयूची कोर कमिटी, लोक जनशक्ती पार्टी रामविलासची कोर कमिटी, जीतनराम मांझी जे हमारा आवाज जो त्यांचा पक्ष आहे त्या पक्षाकडनं पशुपती पारस वगैरे हे सगळे नेते बलाढ्य मंडळी जे आहेत यांना एकत्रित बसून बिहारच्या मुख्यमंत्री पदाचा निर्णय जो आहे तो करायचा आहे. जसं पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच म्हटलंय की नव्या विकासासाठी बिहारच्या जनतेने आम्हाला साथ दिलेली आहे, तो विकास आम्ही घडवून दाखवू देखील. या सगळ्या दृष्टिकोनातून एक सर्वसमावेशक चेहरा घेऊन बिहारमध्ये जे आहे ते पुढे जायचं आहे. जे जंगलराज संपवलं असं म्हणतात, ते जंगलराजची स्थिती पुन्हा बिहारमध्ये उद्भवू नये. बिहारमध्ये चांगल्या शैक्षणिक संस्था, चांगले IT hub जे आहेत ते उभे राहावेत, यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि अशा वेळी सर्वसमावेशक चेहरा जो आहे तो बिहारमध्ये देणं गरजेचं आहे. त्यामुळं आता हे 20 तारखेच्या आतमध्ये होतं की मग भाजप काही वेगळे तिथे रणनीती आखून कोणाला प्रभारी म्हणून पाठवतं, सहप्रभारी म्हणून पाठवतं, मग नेता निवड जी आहे ती होते, हे पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच संकेत, आता अर्थातच बिहारमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर नितीश कुमार हे 10व्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतात की नितीश कुमार हे बिहारचे एकनाथ शिंदे ठरतात, हे आगामी काळच ठरवणार आहे. या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.